दरोडेच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी घातक हत्यारे व चारचाकी वाहनांसह घेतले ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाणे हद्दीत केबल पार्क हॉटेलच्या मागे खंडारे मळा येथील चालू कन्स्ट्रक्शन या ठिकाणी वॉचमॅनला चाकूचा धाक दाखवून बोरवेलमधील 3 जलपरी मोटर लिफ्ट साहित्य चोरून दरोडा टाकला होता. सदर गुन्ह्याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असता उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार रात्री गस्त घालत असताना पोदार स्कूलच्या पाठीमागे काठेनगर नाशिक रोड या ठिकाणी एका बांधकाम साईटवर कारमधील काही जणांच्या संशयास्पद हालचाली होताना दिसताच पथकाने पाठलाग करत करण सोनवणी, वैभव पाटेकर, पुष्कर उनवणे, धीरज कुमार प्रसाद, राहुल अनुप कुमार यांना होंडा सिटी मोटार कार तसेच दरोडेच्या साहित्यासह ताब्यात घेतले. याबाबत उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी तपास करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, उपनिरीक्षक विशाल सपकाळे, सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, पंकज करपे, सूरज गवळी, संदेश रतनवान, सुनील गायकवाड, सौरभ लोंढे, पोलीस कॉन्स्टेबल मिलिंद बागुल, सतीश मंडवई, मुकेश क्षीरसागर आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।